dhammapad चित्तवग्गो. फंदनं चपलं चित्तं दुरक्खं दुन्निवारयं उजुं करोति मेधावी उसुकारो व तेजनं. चंचल चपल रक्षण करण्यास व निवारण करण्यास कठीण अशा चित्ताला सुज्ञ माणूस सरळ करतो, जसे बाण तयार करणारा कारागीर बाणास सरळ करतो. वारिजो वोथले खित्तो ओकमोकत उभतो परिफंदतिदं चित्तं मारधेयं पहातवे. जलाशयातून बाहेर काढलेला व बाहेर फेकलेला मासा जसा तडफडतो, तसे हे चित्त माराच्या तडाख्यातून सुटण्यासाठी तडफडत असते. अर्थकथा. वाईट विचाराने एक भिक्षू ग्रासला गेला होता. भिक्षूने आपले मन ताब्यात ठेवावे अशी समज बुद्धाने त्याला दिली.